नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या पहिल्या प्रकरणातील शेवटचा मुद्दा पाहत आहोत. मुद्द्याचं नाव आहे उद्योगसंस्थेचे ध्येय किंवा त्याला उद्दिष्ट असेही म्हटले जातं. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये उद्योगसंस्था म्हणजे काय हे आपण पाहिलं. उद्योगसंस्था म्हणजे काय की नफा मिळवण्याच्या हेतूने निर्माण केलेली जी संघटना आहे त्या संघटनेलाच काय म्हटलं जातं, उद्योगसंस्था असं म्हटलं जातं. बघा, किंवा एखादी उद्योगसंस्था ज्यावेळेस सुरू केली जाते त्यावेळेस ती सुरू करत असताना तिला अनेक निर्णय घ्यावे लागतात. म्हणजे कोणत्या वस्तूचं उत्पादन करायचं, किती प्रमाणात उत्पादन करायचं, उत्पादन कुठे करायचं, उत्पादन घेण्यासाठी कोणते तंत्र वापरायचं, झालेल्या उत्पादनाची विक्री करण्यासाठी बाजारपेठा शोधणे, असे अनेक निर्णय त्या उद्योगसंस्थेला घ्यावे लागतात. मग हे निर्णय घेण्यास ज्या केंद्रामध्ये किंवा ज्या ठिकाणी घेतले जातात त्या ठिकाणाला म्हटलं जातं उद्योगसंस्था. फायदा मिळवण्याच्या उद्देशाने निर्माण झालेली संघटना त्याला आपण काय म्हटलं जातं, उद्योगसंस्था असं म्हटलं जातं. आपल्याला माहिती आहे, कोणताही व्यवसाय ज्यावेळेस सुरू केला जातो त्यावेळेस सगळ्या व्यावसायिकांचं पहिलं प्रमुख उद्दिष्ट हेच असतं की त्या व्यवसायातनं आपल्याला जास्तीत जास्त नफा कसा मिळेल. ठीक आहे. मग ज्यावेळेस नफ्या मिळवण्याच्या हेतूने निर्माण झालेली जी उद्योगसंस्था आहे ह्या उद्योगसंस्थेला ज्यावेळेस वेगवेगळे निर्णय घ्यायचे असतात उत्पादनासंबंधीचे, ते निर्णय घेण्याआधी उद्योगसंस्थेला आपली काही ध्येय निश्चित करावी लागतात, काही उद्दिष्ट ठरवावी लागतात. मग ती उद्दिष्ट कोणती, तर ती उद्दिष्ट साधारणपणे दोन प्रकारची असतात. एक म्हणजे आर्थिक उद्दिष्ट किंवा त्याला आपण आर्थिक ध्येय असेही म्हणू शकतो, आणि दुसरे म्हणजे आर्थिकेतर उद्दिष्टे. ठीक आहे. आता आपण ही सगळी उद्दिष्ट क्रमाक्रमाने आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. ठीक आहे. आता आर्थिक जे उद्दिष्ट आहे किंवा आर्थिक जे ध्येय आहे ह्या ध्येयामध्ये साधारणपणे 5 उद्दिष्ट ही उद्योगसंस्थेचे असतात आर्थिक. ठीक आहे. आर्थिक म्हणजे काय की अर्थाशी संबंधित, पैशाशी संबंधित जी काही उद्दिष्ट आहे ती उद्दिष्ट. आता ती उद्दिष्ट कोणती, तर बघा मी एकत्रित सगळी उद्दिष्ट तुम्हाला सांगते. ती उद्दिष्ट म्हणजे नफ्याचं महत्तमीकरण. ठीक आहे, म्हणजे आपल्या नफ्यामध्ये जास्तीत जास्त वाढ कशी होईल ते उद्दिष्ट. भागधारकांच्या संपत्तीचे महत्तमीकरण हे दुसरं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे उद्योगसंस्थेचं, आर्थिक उद्दिष्ट, त्यालाच आर्थिक ध्येय असंही म्हणतात. तिसरं ध्येय म्हणजे व्यवस्थापकीय मोबदल्यांचे महत्तमीकरण.
चौथं ध्येय म्हणजे महत्तम विक्री, म्हणजे ती उद्योगसंस्था जे काही वस्तूंचं उत्पादन घेत आहे, ज्या काही सेवेचं उत्पादन घेत आहे, त्या वस्तू आणि सेवांची महत्तम विक्री हे सुद्धा प्रत्येक उद्योगसंस्थेचं एक उद्दिष्ट असतं. आणि शेवटचं आर्थिक उद्दिष्ट म्हणजे उत्पादन संस्थेची वाढ किंवा त्याला विस्तार असे म्हटलं जातं. ही सर्व मिळून काय झाली आहे? आर्थिक उद्दिष्ट आहे. आर्थिकेतर उद्दिष्टामध्ये आपल्याला तीन उद्दिष्ट पाहिजे, ती म्हणजे राजकीय सत्ता, सामाजिक जबाबदारी आणि कामगारांचे ख्यातीमूल्य. आता हे सर्व उद्दिष्ट आपण एक एक करून पाहूया. सर्वात आधी आपण पाहूया आर्थिक उद्दिष्ट. व्यवसाय संस्थेचे जे आर्थिक ध्येय आहेत किंवा आर्थिक उद्दिष्ट आहे, ते उद्दिष्ट आपण सर्वात प्रथम पाहूया. त्यातलं पहिलं उद्दिष्ट आहे ते म्हणजे नफ्याचं महत्तमीकरण. बघा मुलांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कोणतीही व्यवसाय संस्था ज्यावेळेस सुरू होते, कोणतीही उद्योगसंस्था ज्यावेळेस स्थापन केली जाते, त्यावेळेस त्या उद्योजकाचं किंवा त्या व्यावसायिकाचं प्रमुख उद्दिष्ट असतं ते म्हणजे नफा मिळवणे. नफ्याच्या हेतूने प्रेरित होऊनच हे व्यावसायिक काय करतात? व्यवसाय संस्था सुरू करत असतात. त्यामुळं आपल्या व्यवसायाची किंवा आपल्या व्यवसायात आपल्याला जास्तीत जास्त नफा कसा मिळेल यासाठी प्रत्येक उद्योगसंस्था काय असते? प्रयत्नशील असते. मग नफा म्हणजे काय? तर उत्पादन संस्थेची जी प्राप्ती असते, वस्तूंची विक्री करून मिळालेली जी किंमत किंवा जी प्राप्ती किंवा ते उत्पन्न आपण असं म्हणूया, उत्पादन संस्थेचे जे उत्पन्न आहे आणि उत्पादन संस्थेचं जो खर्च आहे, या खर्चातील जो फरक आहे, अंतर आहे, त्याला आपण काय म्हणतो? नफा असं म्हणतो. म्हणजे थोडक्यात काय, उत्पादन संस्थेला एखाद्या वस्तूचं उत्पादन करत असताना जो काही खर्च आलेला आहे, उत्पादन खर्च, तो उत्पादन खर्च आणि त्या वस्तूची विक्रीपासून उद्योगसंस्थेला मिळालेले जे उत्पन्न आहे, या उत्पन्न आणि खर्चातील जे अंतर आहे, जो फरक आहे, त्यालाच म्हटलं जातं नफा. हा नफा जास्तीत जास्त राहण्यासाठी उत्पादन संस्था सतत प्रयत्नशील असतात. मग त्या काय करतात की आपल्या प्राप्ती जास्तीत जास्त कशी राहील आणि आपला उत्पादन खर्च हा कमीत कमी कसा राहील, म्हणजे उत्पादन खर्च कमीत कमी ठेवून प्राप्ती जास्तीत जास्त कशी राहील या दृष्टीने सतत उद्योगसंस्था ह्या प्रयत्नशील असतात आणि त्यातूनच आपलं हे उद्दिष्ट ते काय करत असतात? साध्य करत असतात. आलं लक्षात? पहिलं उद्दिष्ट काय की आपल्याला उद्योगसंस्था आपल्याला मिळणाऱ्या नफ्याचं महत्तमीकरण करण्याचा प्रयत्न करत असतात, जास्तीत जास्त नफा कसा मिळेल. ठीक आहे, हे झालं आपलं पहिलं उद्दिष्ट. दुसरं आर्थिक ध्येय आपल्याला सांगता येईल ते म्हणजे भागधारकांच्या संपत्तीचं महत्तमीकरण. ठीक आहे. आता भागधारक म्हणजे काय हे तुम्हाला सांगायची काही गरज नाही, कारण तुम्ही कॉमर्सचे विद्यार्थी आहात, तुम्हाला माहिती आहे भागधारक म्हणजे काय. ठीक आहे. तर सामान्य जे भागधारक आहे, हे भागधारक हे त्या उद्योगसंस्थेचे काय असतात? मालक असतात. त्यांनी धोका पत्करून उद्योगसंस्थेसाठी भांडवल पुरवलेले असतात, बरोबर की नाही? उद्योगसंस्थेचे अस्तित्व आणि वाढ भागधारकांनी पुरवलेल्या भांडवलावर अवलंबून असतात. त्यामुळे भागधारकांना आपले भागभांडवल सुरक्षित राहावे व त्यावर योग्य प्रमाणात लाभांश मिळावा अशी अपेक्षा असते. त्यामुळे प्रत्येक उद्योगसंस्था काय करते की आपल्या भागधारकांच्या हितसंबंधांची जपणूक व्हावी, भागधारकांचा विश्वास संपादन करता यावा यासाठी ह्या उद्योगसंस्था काय करतात, भागधारकांच्या संपत्तीमध्ये कशी वाढ करता येईल, जास्तीत जास्त वाढ कशी होईल हे ध्येय बाळगतात आणि ह्या आपले जे काही भागधारक आहे ह्या भागधारकांच्या संपत्तीचं महत्तमीकरण करण्याचा ते काय करतात, प्रयत्न करतात. ठीक आहे. प्रत्येक आपल्याला मिळणाऱ्या जो काही उत्पन्न आहे, वार्षिक उत्पन्न किंवा आपल्याला मिळाला जो नफा आहे, ह्या नफ्यातून ह्या उद्योगसंस्था काय करतात, प्रत्येक वर्षी ह्या भागधारकांना त्यांच्या संपत्तीच्या बदल्यात काय करतात, लाभांशचं वाटप करतात. आलं लक्षात? दुसरं आर्थिक उद्दिष्ट काय की प्रत्येक उद्योगसंस्था आपले जे भागधारक आहे ह्या भागधारकांच्या संपत्तीमध्ये जास्तीत जास्त वाढ कशी होईल यासाठी प्रयत्न करत असतात. कारण हे भागधारक जर म्हणजे थोडक्यात दरवर्षी भागधारकांना जो अधिक लाभांश दिलास, भागधारक उत्पादन संस्थेवरील त्यांचा जो विश्वास आहे हा विश्वास काय होत जातो, वाढत जातो. जेवढा जास्त विश्वास संपादन केला तेवढे भागधारक काय राहतात, समाधानी राहतात. ठीक आहे. म्हणून प्रत्येक उद्योगसंस्था ही काय करतात, भागधारकांचं हित जपण्यासाठी त्यांच्या उत्पन्नामध्ये, त्यांच्या संपत्तीमध्ये जास्तीत जास्त वाढ कशी होईल या दृष्टीने काय करत असतात, प्रयत्न करत असतात. म्हणून प्रत्येक उद्योगसंस्थेचं आपले जे भागधारक आहे ह्या भागधारकांच्या संपत्तीचं महत्तमीकरण कसं होईल हे एक उद्दिष्ट ते समोर ठेवत असतात. ठीक आहे. पुढचं आर्थिक उद्दिष्ट आपल्याला सांगता येईल ते म्हणजे व्यवस्थापकीय मोबदल्याचे महत्तमीकरण. आता व्यवस्थापकीय मोबदला, व्यवस्थापक म्हणजे कोण, तर तो त्या उत्पादन संस्थेचा मॅनेजर असतो. ठीक आहे. व्यवस्थापक म्हणजेच कोण, मॅनेजर. आता ह्या मॅनेजरची कामं काय असतात, तर थोडक्यात कामगारांची निवड करणे, ठीक आहे, कामाची उभारणी, देखरेख, हिशोब व्यवस्था सांभाळणे, अशी वेगवेगळ्या प्रकारची जी कामं आहे ती कामं ह्या मॅनेजरची असतात. मॅनेजर जितका कार्यक्षम असेल, व्यवस्थापक जेवढा कार्यक्षम असेल तेवढा त्या उद्योगसंस्थेची जी वाढ आहे, जी प्रगती, ही प्रगती फार मोठ्या प्रमाणात होत असते. म्हणून हा व्यवस्थापकाचे जे मोबदले, ह्या मोबदल्यामध्ये वाढ घडवून आणणे हे त्या उद्योगसंस्थेचं काय असतं, महत्त्वाचं उद्दिष्ट असतं. कारण व्यवस्थापकाच्या कार्यक्षमतेवर त्या उद्योगसंस्थेची प्रगती ही अवलंबून असते. म्हणून व्यवस्थापकाच्या समाधानासाठी त्यांच्या पगारामध्ये वाढ करणे, त्यांना कंपनीची गाडी देणे, बंगला देणे, त्यांच्या जे काही दूरध्वनी असेल, मोबाईल चार्जिंग म्हणजे सॉरी मोबाईलचे जे काही हे काय म्हणता येईल आपल्याला, रिचार्ज असतील, असे वेगवेगळ्या गोष्टीवर कंपनीकडनं फार मोठ्या प्रमाणात खर्च केला जातो, जेणेकरून तो मॅनेजर समाधानी राहील आणि त्याच्याकडनं त्या कंपनीची मोठ्या प्रमाणात काय होईल, भरभराट होईल. त्यामुळं व्यवस्थापकीय मोबदल्याचे महत्तमीकरण हे सुद्धा प्रत्येक उद्योगसंस्थेचं एक आर्थिक उद्दिष्ट असतं. पुढचं उद्दिष्ट आपल्याला सांगता येईल ते म्हणजे महत्तम विक्री. महत्तम विक्री म्हणजे काय, की उद्योगसंस्था ज्या वस्तूचं उत्पादन घेतात त्या वस्तूच्या मोठ्या प्रमाणात विक्री करून जास्तीत जास्त नफा मिळवणे होय, बरोबर की नाही? म्हणजे थोडक्यात उद्योगसंस्था ज्या वस्तूंची निर्मिती करते त्या निर्मिती केलेल्या वस्तूंची मोठ्या प्रमाणात विक्री करणे, महत्तम विक्री करून जास्तीत जास्त नफा मिळवणे हे सुद्धा प्रत्येक उद्योगसंस्थेचं काय असतं, उद्दिष्ट असतं. ठीक आहे. तर या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त विक्री करून हे उद्दिष्ट ती उद्योगसंस्था काय करत असते, साध्य करत असते. ठीक आहे. हे पण आपल्याला एक आर्थिक उद्दिष्ट सांगता येईल. आणि शेवटचं आर्थिक उद्दिष्ट आपल्याला हे सांगता येईल की जी काही उद्योगसंस्था आहे त्या उत्पादन संस्थेची, त्या उद्योगसंस्थेची वाढ आणि विस्तार घडवून आणणं. ठीक आहे. म्हणजे काय की अनेक उत्पादन संस्था ह्या औद्योगिक उत्पादनावर वर्चस्व निर्माण करण्यासाठी उद्योगसंस्थेच्या आकारात वाढ करत असतात. ठीक आहे. उत्पादन संस्थेच्या आकारात वाढ झाल्यामुळे त्या संस्थेला उच्च दर्जाचे व्यवस्थापन कौशल्य, आधुनिक तंत्रज्ञान, कच्चा माल, कार्यक्षम वितरण व्यवस्था इत्यादी फायदे मिळतात. म्हणजे एखादी उद्योगसंस्थामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली तर तिला हे बाकीचे जे काय फायदे, हे फायदे सहज मिळून जातात. एखादी उद्योगसंस्थेचा नावलौकिक झाला तर तिला कच्चा माल इझिली मिळून जातो, बरोबर की नाही? आधुनिक तंत्रज्ञान मिळतं, बरोबर आहे की नाही? कार्यक्षम वितरण व्यवस्था मिळते. म्हणून प्रत्येक उद्योगसंस्था आपल्या उत्पादन संस्थेमध्ये आपल्या उत्पादन संस्थेच्या आकारात वाढ घडवून आणणे किंवा आपल्या उद्योगसंस्थेचा विस्तार घडवून आणण्याचा प्रयत्न करत असते आणि हे सुद्धा त्या त्या उद्योगसंस्थेचं एक आर्थिक उद्दिष्ट असतं. आलं लक्षात? म्हणजे आपण एकूण इथे 5 आर्थिक उद्दिष्टे पाहिलेले उद्योगसंस्थेचे. ठीक आहे. त्यात नफ्याचे महत्तमीकरण करणे हे पहिलं उद्दिष्ट पाहिलं. म्हणजे थोडक्यात आपल्या उद्योगसंस्थेच्या नफ्यामध्ये महत्तम वाढ घडवून आणणे हे पहिलं आर्थिक उद्दिष्ट. बघा, मी तुम्हाला आधीच सांगितलं की जी दोन प्रकारची उद्दिष्ट असतात उद्योगसंस्थेची, आर्थिक आणि आर्थिकेतर. आर्थिक जे उद्दिष्ट आहे ही पैशाशी संबंधित असतात, म्हणून त्याला आर्थिक उद्दिष्ट किंवा आर्थिक ध्येय म्हटलेले आहे. ते एकूण 5 आहेत. हे पाचही उद्दिष्ट आपण इथं पाहिलेली आहे. नफ्याचं महत्तमीकरण असेल किंवा भागधारकांच्या संपत्तीचे महत्तमीकरण असेल किंवा व्यवस्थापकीय मोबदल्यांचे महत्तमीकरण असेल किंवा महत्तम विक्री आणि उत्पादन संस्थेची वाढ, ही 5 आर्थिक उद्दिष्ट आपण इथे पाहिलेली आहे. ठीक आहे. आता आपण पाहणार आहोत उद्योगसंस्थेची आर्थिकेतर उद्दिष्टे. आता प्रत्येक उद्योगसंस्थेची आर्थिक उद्दिष्टांबरोबर काही आर्थिकेतर उद्दिष्टही असतात, काही राजकीय, काही सामाजिक, मानवतावादी उद्दिष्टही साध्य करण्याचा प्रत्येक उद्योगसंस्था ही प्रयत्न करत असते. त्यांनाच आर्थिकेतर उद्दिष्ट असे म्हणतात, बरोबर? म्हणजे पैसा मिळवण्याबरोबरच इतरही राजकीय वर्चस्व निर्माण करणे, समाजासाठी काहीतरी करणे, बरोबर की नाही, अशी पण काही उद्दिष्ट किंवा आपल्याच कामगारांसाठी काहीतरी चांगलं नाविन्यपूर्ण करणं, अशी काही उद्दिष्ट उद्योगसंस्था ठेवत असतात. ह्या उद्दिष्टांना आर्थिकेतर उद्दिष्ट असे म्हटले जातात. आता हे साधारणपणे 3 उद्दिष्ट आहेत. त्यातलं बघा, म्हणजे थोडक्यात कोणते उद्दिष्ट, तर राजकीय सत्ता आर्थिकेतर उद्दिष्टामध्ये आपण सांगू शकतो राजकीय सत्ता. दुसरं म्हणजे सामाजिक जबाबदारी, म्हणजे समाजाप्रती प्रत्येक उद्योगसंस्थेची काही जबाबदारी असते. ठीक आहे. ज्या समाजामध्ये आपण राहतो त्या समाजाबद्दल त्या समाजाची जाणीव ठेवणं, त्यांच्याबद्दल काही जबाबदाऱ्या पार पाडणं हे प्रत्येक उद्योगसंस्थेचं उद्दिष्ट असतं, ते एक उद्दिष्ट. आणि दुसरं म्हणजे आपल्याकडे जे कामगार कामावर आहेत, आपले जे कर्मचारी आहेत, कामगार आहे, त्यांचं ख्यातीमूल्य किंवा त्यांच्या कल्याणामध्ये कशी वाढ करता येईल, असे 3 उद्दिष्ट हे काही प्रत्येक उद्योगसंस्थेला ही ठेवावे लागतात. त्यातलं पहिलं आर्थिकेतर उद्दिष्ट आपण पाहूया, ते म्हणजे राजकीय सत्ता. ठीक आहे. आता राजकीय सत्ता हे उद्दिष्ट काय आहे, तर आपण पाहतो की आजच्या काळामध्ये बहुराष्ट्रीय ज्या कंपन्या आहे, ह्या बहुराष्ट्रीय कंपन्यामुळे काही उद्योगसंस्था ह्या संपूर्ण जगातील व्यवसायावर आपले वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात. बरोबर आहे की नाही? बहुराष्ट्रीय कंपन्या म्हणजे कोणत्या, की ज्या कंपन्यांचं मुख्यालय वेगळ्या देशात असतं आणि त्यांच्या शाखा ह्या वेगळ्या देशामध्ये असतात, त्याला बहुराष्ट्रीय कंपन्या म्हणतात. अनेक राष्ट्रांमध्ये त्या वस्तू आणि सेवांचं उत्पादन घेत असतात. अनेक राष्ट्रांमध्ये त्यांच्या काय असतात, शाखा असतात. प्रत्येक व्यवसाय हे आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्याचा काय करत असतं, प्रयत्न करत असतो. आपल्या व्यवसायामध्ये वाढ घडवून आणण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे. मग त्यातले काही उत्पादन संस्थेचे मालक कसे असतात की ते हे आपले राजकीय वर्चस्व वाढवण्यासाठी प्रयत्न करत असतात. कारण राजकीय जर वर्चस्व वाढलं तर त्या उद्योगसंस्थेला राजकीय किंवा शासनाचे अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सवलती ह्या मिळत असतात. ठीक आहे. मग हे राजकीय वर्चस्व वाढवण्यासाठी मग ह्या उद्योगसंस्था काय प्रयत्न करतात, तर ज्यावेळेस निवडणुका असतात त्यावेळेस निवडणुकाच्या काळामध्ये वेगवेगळ्या पक्षांना, जे राजकीय पक्ष आहे त्यांना पैसा पुरवणे, ठीक आहे, राजकीय पक्षांना धोरणे देणे इत्यादी मार्गाने ह्या आपल्या हाती अप्रत्यक्षरित्या सत्ता करून घेण्याचा काय करत असतात, प्रयत्न करत असतात. उद्योगविषयक विविध सवलती मिळवणे, पायाभूत सुविधा प्राप्त करून घेणे, करात सवलती मिळवणे, उद्योगासाठी सरकारकडून वेगवेगळ्या प्रकारचे अनुदानं घेणे इत्यादी मार्गाने ह्या उत्पादन संस्थेचे जे मालक आहे हे मालक उत्पादन संस्थेच्या आधारे आपलं राजकीय वर्चस्व निर्माण करत असतात. ठीक आहे. म्हणजे थोडक्यात सरकारला जर मोठ्या प्रमाणात पैसा पुरवला किंवा मोठ्या प्रमाणात त्यांना ह्या निवडणुकाच्या काळामध्ये जर मदत केली तर जेणेकरून आपला पक्ष किंवा आपण ज्याला साथ दिलेली आहे, ज्याला पाठिंबा दिलेला आहे, तो पक्ष जर सत्तेवर आला तर त्यांच्याकडनं वेगवेगळ्या आपल्या व्यवसायाशी अनुकूल अशा वेगवेगळी धोरणं आपल्या बाजूने करून घेण्याचं ताकद ह्या वेगवेगळ्या उत्पादन संस्थेमध्ये असतात. म्हणून हे एक आर्थिकेतर ध्येय आहे प्रत्येक उद्योगसंस्थेचं की राजकीय वर्चस्व निर्माण घडवून आणण्यासाठी ते प्रयत्न करत असतात. आता आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणं आहे बघा. टाटा असतील, अंबानी असतील, यांचा ह्या राजकीय जी कार्यप्रणाली आहे यांच्यामध्ये फार मोठा हातभार असतो, बरोबर की नाही? हे एक आपल्याला उदाहरण सांगता येईल किंवा हे एक ध्येय आपल्याला इथे सांगता येईल. पुढचं उद्दिष्ट, आर्थिकेतर उद्दिष्ट आपल्याला सांगता येईल ते म्हणजे सामाजिक जबाबदारी. बघा, अलीकडील काळामध्ये कोणतीही जी उत्पादन संस्था आहे, ही उत्पादन संस्था ही केवळ आर्थिक उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी चालवली जात नाही. म्हणजे फक्त पैसा मिळवणे, नफा मिळवणे एवढंच उद्दिष्ट कोणतीच उद्योगसंस्था ही समोर ठेवत नाही, तर या उत्पादन संस्थेला सामाजिक उद्दिष्टांचेही भान ठेवावे लागते. म्हणजे ज्या समाजामध्ये आपण राहतोय, ज्या समाजामध्ये आपण उत्पादन घेतोय, आपली उत्पादन संस्था चालवतोय, त्या समाजाकडून मिळालेल्या उत्पन्नातील काही भाग समाजाच्या कल्याणाकरता खर्च करावा अशी विचारसरणी सध्या विकसित झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे प्रत्येक उद्योगसंस्था ही समाजासाठी काहीतरी करत असते. मग त्यातूनच आपण पाहतो की काही उद्योगसंस्थेची संस्था काय करतात की समाजासाठी शाळा उभारतात, शाळेची निर्मिती करतात, महाविद्यालय बांधतात, दवाखाने, क्रीडांगणे, बगीचे अशा यांची काय करतात ते निर्मिती करतात. येते एक लक्षात? म्हणजे थोडक्यात सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून ह्या उद्योगसंस्था आपल्या अवतीभोवती समाजासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींची निर्मिती करण्याचा ते काय करतात, प्रयत्न करतात. हे एक आर्थिकेतर उद्दिष्ट आपल्याला इथं सांगता येईल. आणि शेवटचं उद्योगसंस्थेचं आर्थिकेतर उद्दिष्ट आपल्याला सांगता येईल ते म्हणजे कामगारांचे ख्यातीमूल्य. ठीक आहे. आता कामगार हा उत्पादन संस्थेचा महत्त्वाचा घटक असतो, बरोबर आहे की नाही? तोच एक चार उत्पादन घटकांपैकी एक सजीव घटक म्हणून त्याच्याकडे काय केलं जातं, पाहिलं जातं. व्यवसाय संस्थेची जी कार्यक्षमता आहे, जे यशापयश आहे, जी प्रगती आहे, ही सर्व त्या कामगारावर अवलंबून असते. ठीक आहे. उत्पादनातील इतर जे घटक आहे हे घटक निर्जीव असतात, केवळ कामगार हा घटक काय असतो, सजीव असतो. कामगारांचा विश्वास संपादन करण्यासाठी व त्यांचा नावलौकिक वाढवण्यासाठी व्यवसाय संस्थांनी म्हणजे व्यवसाय संस्था ह्या खूप प्रयत्न करत असतात. कामगारांना पात्रतेनुसार व कामाच्या स्वरूपानुसार योग्य वेतन देणे, बरोबर आहे की नाही? उत्कृष्ट काम करणाऱ्या कामगाराला प्रोत्साहनपर बक्षिसे दिली जातात, बोनस दिला जातो, वेतनवाढ दिली जाते, प्रमोशन दिले जातात. अशा प्रकारे उत्पादन संस्था ह्या कामगारांचा विश्वास संपादन करण्यासाठी प्रयत्न करत असतात, कारण ह्या कामगारांवरच त्या उद्योगसंस्थेची ही प्रगती अवलंबून असते. ज्या उद्योगसंस्थेतील कामगार समाधानी असतात त्या उद्योगसंस्थेची प्रगती ही फार वेगाने होते, बरोबर की नाही? मग हीच गोष्ट ओळखून प्रत्येक उद्योगसंस्था कामगारांच्या खातीमूल्यात कशी वाढ होईल यासाठी ते काय करत असतात, सतत प्रयत्न करत असतात. अशा प्रकारे आज आपण उद्योगसंस्थेची आर्थिक आणि आर्थिकेतर उद्दिष्ट्ये इथे पाहिलेली आहेत. ठीक आहे. पुढच्या लेक्चरला दुसरं प्रकरण आपण सुरू करत आहोत, त्यामुळे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.